श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार 6 फेब्रुवारी 2024. आज पौष कृष्ण एकादशी म्हणजे षटतिला एकादशी आहे. आज चंद्राचं भ्रमण सकाळी 7:34 वृश्चिक राशीच्या ज्येष्ठा नक्षत्रामध्ये आहे. त्यानंतर चंद्राचं भ्रमण धनु राशीच्या मूळ नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भ्रमण संमिश्र लाभाचं आहे. सकाळी 7:34 नंतर धनु राशीच्या मूळ नक्षत्रामध्ये होत असलेलं चंद्राचं भ्रमण तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. ग्रहांची ही अनुकूलता असली तरी देखील तुम्ही आज सावधपणे निर्णय घ्यावेत. प्रसंग आणि परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी देखील आजचं चंद्राचं भ्रमण संमिश्र लाभाचं आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कार्यक्षेत्रामध्ये आज दगदगीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये अनपेक्षितपणे वाढ होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा आणि मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणारे आहेत. महत्त्वाचे निर्णय तुम्ही वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आज तुमची आर्थिक आवक चांगली राहील, परंतु त्याचबरोबर खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. नातेवाईकांच्या आणि मित्रमंडळींच्या गाठीभेटीनं दिवस आनंदी जाईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठ आणि मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संभ्रम निर्माण करणारं ठरू शकतं. त्यामुळे महत्त्वाचे निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. शेअर्समध्ये किंवा जमिनीमधील गुंतवणुकीसाठी आजचं ग्रहमान प्रतिकूल आहे. महत्त्वाची गुंतवणूक करत असताना आज कायदेशीर गोष्टींचा विचार केल्याशिवाय पाऊल उचलू नये. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठ आणि मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला गतिमान ग्रहमानाचा लाभ देणार आहे. आज तुमच्या कामावर तुमची पकड घट्ट होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. व्यवसायामध्ये आज नवीन संधींचा लाभ होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठ आणि मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणारे आहेत. हितशत्रूंच्या कारवाया आज वाढण्याची दाट शक्यता आहे. व्यवसायामध्ये आज विरोधकांचा त्रास वाढण्याची देखील शक्यता आहे. राजकारण आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा आणि मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला परिस्थिती आणि प्रसंगावर मात करण्यासाठी ताकद आणि बळ देणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. प्रवासामध्ये आरोग्याची काळजी घ्यावी. घरातील लहान मुलं आणि भावंडांची काळजी तुम्हाला आज सतावेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा आणि मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणारं ठरू शकतं. गेल्या अनेक दिवसांपासून जी आर्थिक कामं तुमची प्रलंबित होती त्याचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. आज वरिष्ठांकडून तुमच्या कामाचं, तुमच्या कार्यकुशलतेचं कौतुक होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा आणि मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संयमानं निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज महत्त्वाचे निर्णय घेत असताना दक्षता बाळगावी. वरिष्ठांशी आणि तुमच्या सहकाऱ्यांशी आज कुठल्याही प्रकारचा मतभेद तुम्ही करू नये. लोखंडाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा आणि मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या साडेसातीची तीव्रता वाढवणारं ठरू शकतं. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस हा क्लिष्टतेचा जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कायदेशीर बाबींचा विचार केल्याशिवाय किंवा अभ्यास केल्याशिवाय कुठल्याही कागदपत्रांवर आज सही करू नये. वडिलोपार्जित संपत्तीचा वाद चिघळण्याची शक्यता आहे, त्यामुळे आज सावध राहावं. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठ आणि मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणारं ठरू शकतं. भाग्यवृद्धी करणारा आजचा दिवस आहे. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा आणि मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. एखाद्या गृह उपयोगी वस्तूच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल.